चला आता आपण दुधाची खीर बनवून घेऊया. दूध तीन पॅकेट घातलेले आहे टोपामध्ये, ते आटून असं यायला पाहिजे छानपैकी. अजून आटलेलं आहे दूध. आता त्याच्यामध्ये थोडा मिक्सरला लावलेला भात घालूया. मिक्सरला बारीक वाटून घेतलेला आहे, ते थोडा त्याच्यामध्ये घालून घेऊया. असं घातलेलं आहे. बरं हलवून घेऊया, मिक्स करून घेऊया. असं असं बरं छानपैकी मिक्स करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडी एलची पावडर टाकूया,
ये राजेश कौन है?
थोडीशी अशी टाकून घेऊया, आणखीन जराशी टाकून घेऊया. आता मिक्स करायला पाहिजे
हाँ हाँ। अच्छा अच्छा।
आणि थोड्या वेळ आणि गॅसवर ठेवायला पाहिजे. तसंच किती किती आटेल तेवढं अशी ती खीर बरी होणार आहे. बरं असं हलवून घेतलेलं आहे. बघा दिसायला सुद्धा किती सुंदर दिसते. त्याच्यामध्ये थोडीशी साखर घालूया. बारीक साखर घातलेला आहे थोडी त्याच्यामध्ये, पिठी साखर. त्याला हलवून घेतला होता.
बाद में बोलूंगी.
बरं जाडसर असं होऊन आलेलं आहे. आता तयार होऊन असे आलेले आहे ती खीर. त्याला आता उतरून घेतलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये ओतून घेऊया अशी. साईडने सुद्धा सगळं हे करून व्यवस्थित काढून घेऊया. अशी व्यवस्थित काढून घेतलेले आहे. त्याच्यामध्ये सुका बदाम कापून ठेवलेलं घालूया. भिजवून ठेवलेलं होतं बदाम, ते त्याच्यामध्ये घालूया. बारीक चिरून ठेवलेलं होतं उभं असं, आणखीन थोडं घालूया. ही बघा आता खीर दिसायला सुद्धा छान झालेली आहे. त्याच्यावरती थोडीशी एलची पावडर टाकूया, थोडीशी एलची पावडर टाकून घेऊया. आता बघा आपली खीर तयार आहे. दिसण्यासाठी सुद्धा छान आहे आणि एवढी स्वादिष्ट बनले की एवढी स्वादिष्ट बनले, भारी बनले. Thank you, धन्यवाद. आवडलं तर लाईक.